हे आपला गणपती पूजेचा बॉक्स आहे.
ओके, तर मित्रांनो, गणपती पूजेसाठी आपल्याला बॉक्स पण मिळणार आहे. म्हणजे गणपती पूजनसाठी जे ज्या वस्तू लागतात सर्व एकत्र आपल्याला इथे मिळणार आहे. 12 तास जळणारी अगरबत्ती पण आपल्याला पाहायला मिळणार आहे.
ही आपल्याकडे साहेब 250 रुपयाला भेटेल.
200. मित्र बघा, 18 तास जळणारी अगरबत्ती पण आहे. हे बघा, 350 रुपयाला आहे.
हे बघा. मध्ये दादा बघा, हे 50 रुपयाला पाव किलो आहे.
ओके, धूप आहे.
आणि हा 70 रुपयाला पाव किलो आहे. याला खडा धूप बोलतात दादा.
70ला. अच्छा, खडा धूप.
हा बघा, हा प्युअर धूप आहे. हा हा दादा, प्युअर आहे.
अच्छा, प्युअर धूप असणार आहे.
हा 150 रुपयाला पाव किलो आहे. त्याला कापराची गरज नाही लागत.
ही किती वेळ चालते अगरबत्ती?
ही बघा, ही 3.5 तास चालते.
हा.
आणि आपल्याकडे 60 रुपयापासून स्टार्टिंग आहे लॉंग काडीमध्ये.
अच्छा, 60 रुपये.
अशा आपल्याकडे 4-5 याच्यामध्ये व्हेरियंट आहेत.
हो.
हे 50 रुपयाला एक आहे. समजा कोणी किलो घेतलं ना तर आपण 160 रुपये किलो लावून देतो.
हा.
म्हणजे कोणी 10 एवढे फ्लेवर आहेत, तुम्ही बघू शकता. रोज आहे, चंदन आहे, गुगल आहे, लोबान आहे, मैसूर फ्लोर आहे, केसर चंदन आहे, लॅव्हेंडर आहे, मोगरा आणि चाफा आहे. मोठा पॅकेट आहे हा 90 रुपयाला 100 ग्रामचा पॅकेट आहे मोठा.
तर 90 रुपयाला 100 ग्राम.
हा.
आणि हा भीमसेन कापूर कसा असणार आहे?
भीमसेन कापूर दादा सध्या आता किलो कोणी घेतात आपण 900 रुपये लावतो. हे शेणीपासून बनवलेले कप आहेत दादा.
ओके. आता शेणापासून?
हो हो.
तर शेणापासून बनलेले कप आहे. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी आलो सँडहर्स्ट रोडला, गोल देऊल येते ना मित्रांनो, नळ बाजारला व्हिजिट करायला. इथे ना पूजे साहित्य वगैरे पाहायला मिळणार आहे अगदी होलसेल रिटेल प्राइसमध्ये. म्हणजे अगरबत्ती म्हणा, धूप म्हणा, गंगाजल, लोबान वगैरे किंवा ना गोमूत्र वगैरे सर्व काय आपल्याला होलसेल आणि रिटेल प्राइसमध्ये मिळणार आहे. जर कुणाला बिझनेस वगैरे करायचा असेल तरी तुम्ही ना या मार्केटला व्हिजिट करू शकता. किंवा आता कसं गणपती येणार आहे, नवरात्र येणार आहे, दिवाळी येणार आहे, तर तुम्हाला पूजे साहित्य पाहिजे असेल ना तर नक्की तुम्ही ना मार्केटला व्हिजिट करू शकता. रिजनेबल प्राइसमध्ये आपल्या इथे ना पूजे साहित्य मिळणार आहे. त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग टाइम न घालता व्हिडिओला सुरुवात करूया आणि पाहूया कोणकोणते पूजे साहित्य इथे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रा बघा, हे नळ बाजार आहे, पूजे साहित्य सर्वात मोठे होलसेल मार्केट आहे मुंबईमधील. आणि या साईडला बघा गोल देऊल आहे. या साईडने ना ग्रँड रोड जवळ आहे. तर बघा या साईडने आपल्याला सँडहर्स्ट रोड जवळ आहे, म्हणजे सेंट्रल लाईनने तुम्ही येणार तर 12 रुपये शेअर टॅक्सीने तुम्ही इझिली इथपर्यंत येऊ शकता नळ बाजारला. तर चला आता मार्केटमध्ये जाऊन पाहूया. आपण आहे ना बबन धूपवाला या शॉपला आज व्हिजिट करणार आहोत. तर मित्र बघा, ओम साईराम धूप आणि अगरबत्तीचे होलसेल व्यापारी बबन धूपवाले. आणि मित्र बघा, लोबान गल्ली म्हणून या गल्लीचं नाव आहे मित्रांनो. ऍड्रेस वगैरे कॉन्टॅक्ट डिटेल वगैरे सर्व बॅनरवरती मेन्शन केलेले आहे. आणि मित्रांनो, भावाकडे ना आपल्याला अगरबत्ती वगैरे किंवा धूप, लोबान वगैरे किंवा ना गंगाजल वगैरे, तेल वगैरे, म्हणजे A to Z पूजेचे जेवढे साहित्य लागतं ना, म्हणजे गणपतीसाठी, दसऱ्यासाठी किंवा दिवाळीसाठी लागणार सर्व वस्तू आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे अगदी होलसेल प्राइसमध्ये. आणि बघा या शॉपच्या बरोबर समोर आहे ना इथे आपल्याला डेकोरेशनच्या वस्तू पण पाहायला मिळणार आहे. आणि बघा डिस्पोजेबल वस्तू पण पाहायला मिळणार आहे, म्हणजे प्लेटी वगैरे, ग्लास वगैरे पाहिजे, कप वगैरे पाहिजे, सर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे. या शॉपचं नाव आहे नगिना शॉप आहे. या शॉपच्या बरोबर समोर बघा ओम साईराम बबन धूपवाला हे शॉप आहे. आणि मित्रांनो या गल्लीच्या ना एंडिंगला यायचे आपल्याला, बघा तुम्हाला दाखवतो, त्या साईडने एंट्री आहे, तिथून लास्टला आपल्याला चालत यायचे आहे.
तर इथे लास्टला आलो का आपल्याला हे शॉप पाहायला मिळणार आहे. नमस्कार अंकुश.
नमस्कार दादा.
दादा, आपल्या शॉपचं नाव सांगतो मला पूर्ण
दादा, माझं शॉपचं नाव आहे बबन धूपवाले. ओम.
आणि याचा ऍड्रेस काय असणार आहे?
इकडचा ऍड्रेस दादा, इकडनं बघा जवळ ग्रँड रोड स्टेशन आहे आणि या बाजूला गेले तर सँडहर्स्ट रोड स्टेशन आहे दादा.
ओके, तर आपल्याकडे पूजेचे सर्व साहित्य मिळणार आहे ना?
पूजेचं सर्व साहित्य म्हणजे तुम्ही बघू शकता, जसं कंट्या आहेत माझ्याकडे, हार आहेत, अगरबत्त्या आहेत, मोठ्या अगरबत्त्या आहेत, 18 तास अगरबत्त्या आहेत, A to Z पूजेचं सामान आपल्याकडे.
आपल्याकडे होलसेलमध्ये रिटेलमध्ये असणार आहे?
दादा बघा, होलसेलमध्ये पण आहे आणि रिटेलमध्ये पण आहे, दोघांमध्ये आहे दादा.
दोघांमध्ये. ओके, तर मला यांची प्राइस वगैरे सांगतो सांगतो.
प्राइस मध्ये दादा बघा, हे 50 रुपयाला पाव किलो आहे.
आणि त्या मोठ्या मोठ्या अगरबत्त्या दाखव ना मला, कारण की आता गणपती जवळ आले ना, तर लोकांना पाहिजे असतात ना.
हो हो दादा, बघा हे मोठ्या अगरबत्त्या आहेत.
ही किती वेळ चालते अगरबत्ती?
ही बघा, ही 3.5 तास चालते आणि आपल्याकडे 60 रुपयापासून स्टार्टिंग आहे लॉंग काडीमध्ये.
हा, अच्छा, 60 रुपयापासून.
हा, याच्यामध्ये आपण 60 पासून ते कमीत कमी माझ्याकडे जर चांगले चांगलीमध्ये घ्यायला गेले ना तर 18 तास आणि 24 तास मध्ये 350 रुपयाचा रेट आहे.
हो. ओके, आणि जे फ्लेग्रन्स किती असणार आहे आपल्याकडे?
याच्यामध्ये आता माझ्याबरोबर 60 रुपयामध्ये कमीत कमी 8-9 फ्रेग्रन्स आहे. त्याच्यानंतर 80ची रेंज आहे, 100ची रेंज आहे.
ओके.
आपण घेऊ तशी क्वालिटी आहे दादा. तुम्ही बघू शकता बघा, हे पिंक ड्रॉप वगैरे आहे, हे 120 रुपयाला आहे दादा.
अच्छा, ही 120 रुपयाला.
हा, हे दादा 3.5 ते 4 पेट कंपनी बोलते, पण मी तुम्हाला 3.5च बोलतो, कारण का आपल्या घरी पंखा वगैरे चालू असतो, त्यामुळे हवेने लवकर हे होतं.
ही किती वेळ चालणार आहे? हो, हवेने लवकर लवकर हे होत. आणि यांची काय प्राइस असणार आहे सगळ्या अगरबत्त्यांची?
हे अगरबत्ती बघा तुम्ही, जसं एक फ्लेवर आहे, एक दोन फ्लेवर आहे, अशा आपल्याकडे 4-5 याच्यामध्ये व्हेरियंट आहेत.
हो.
हे 50 रुपयाला एक आहे. समजा कोणी किलो घेतला ना तर आपण 160 रुपये किलो लावून देतो.
हा.
म्हणजे कोणी 10 किलो घेतला, 15 किलो विकण्यासाठी घेतो ना, विकण्यासाठी आपण होलसेल 110 रुपये, आपल्या 160 रुपये किलो लावून देतो दादा.
हो. ओके, त्या सगळ्यांची सेमच म्हणजे सगळ्यांची वेगवेगळी असणार आहे.
नाही ना, सेम नाही दादा. आता तुम्ही बघू शकता. हा, आता हे तुम्हाला मी ब्राऊन अगरबत्त्या दाखवतो.
अच्छा, ब्राऊन कलरमध्ये फरक असणार आहे.
तीन, हा मसाला अगरबत्त्या बोलतो दादा.
अच्छा, मसाला अगरबत्ती.
ही 100 रुपयाला एक आहे. कोणी समजा कोणी 4 घेतले दादा, आपण 350 रुपये लावून देतो.
ओके.
ही बघा, ही मसाला अगरबत्ती आहे दादा. ही साई फ्लोरा आहे.
अच्छा, ओके.
आपल्याकडे याच्यामध्ये वैष्णवी येते, नटराज येते, आनंद फ्लोरा आहे, गझल वगैरे. हे 140 रुपयाला पाव किलो चालू होते मसाल्यामध्ये.
ओके.
आणि कमीत कमी मसाल्यामध्ये दादा आपल्याकडे हे बघा, 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, 100 रुपये रोज.
हो, रोजमध्ये म्हणजे मध्ये एवढे फ्लेवर आहेत, तुम्ही बघू शकता. रोज आहे, चंदन आहे, गुगल आहे, लोबान आहे, मैसूर फ्लोर आहे, केसर चंदन आहे, लॅव्हेंडर आहे, मोगरा आणि चाफा आहे. हे 8 ते 9 फ्लेवर आहे, ते 100 रुपयाला हे आहेत.
8 ते 9 फ्लेवर फ्रेग्रन्स मिळणार आहे.
आता याच्यानंतर आपण तुम्हाला ब्रँड मध्ये दाखवतो थोडे दादा. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे निखिलचा ब्रँड आहे.
ओके, ब्रँडमध्ये पण आहे. अच्छा, निखिल.
1900, तुम्ही बघू शकता कधीपासून त्याची कंपनीची ब्रँडिंग आहे. आता याच्यामध्ये आपल्याकडे बघा, 1, हे 2, 3, हे बघा, ही 120 रुपयाला दादा एक पॅकेट आहे. कोणी 4 घेतला तर आपण 400 रुपये लावून देतो दादा.
ओके, 4 घेतल्यावर डिस्काउंट.
सिंगल 120 रुपयाला पॅकेट विकतो आपण दादा हे.
ओके,
आता याच्यामध्ये तुम्हाला मसाल्यामध्ये दाखवतो आणि तुम्ही प्रिंट पण बघू शकता का, 175 रुपयाची प्रिंट आहे दादा.
सिंगल पॅकेट आहे, तुम्हाला 120 रुपयाला मिळणार आहे. 4 घेतले तर 400 रुपयाला. ओके,
मसाल्यामध्ये आपल्याकडे बघा, तुम्ही बघू शकता सर्व ब्रँड लावलेले आहेत दादा वरती.
ओके.
आता बघा, हे सुवर्ण सुगंध लिहिलेलं आहे ना, ती 380ला पाव किलो.
हो.
त्याच्या बाजूला सँडलवूड आहे, 380ला पाव किलो आहे.
ओके.
ती अयोध्या 380 रुपयाला पाव किलो आहे. ती आराध्या 380 रुपयाला पाव किलो आहे. ती याज्ञिक आहे दादा 480ला पाव किलो.
ओके.
आता माझ्याकडे जशी जशी क्वालिटी आहे तशी कॉस्ट पण आहे आपल्याकडे.
आणि हे कापूर कसे असणार?
कापूरचा दादा बघा, हे 20 रुपयाला पॅकेट आहे छोटा.
ओके.
आणि मोठा पॅकेट आहे हा 90 रुपयाला 100 ग्रामचा पॅकेट आहे मोठा.
तर 90 रुपयाला 100 ग्राम.
हा.
आणि हा भीमसेन कापूर कसा असणार आहे?
भीमसेन कापूर दादा सध्या आता किलो कोणी घेतात आपण 900 रुपये लावतो. आणि साधारण 50 ग्राम आणि 100 ग्राम घेतला ना तर 50 रुपये 50 ग्राम लावतो आपण.
900 रुपये. हो. ओके.
कारण का बघा, किलोमध्ये दादा आपल्याला पण थोडे दोन पैसे सुटतात, कस्टमरला पण सुटतात.
ओके.
फायदा बेनिफिट त्यांचा पण असतो, मला पण असतो.
अच्छा, दोघांचा बेनिफिट. आणि हे स्टिक कशी असणार आहे?
स्टिक दादा बघ तुम्ही, आपल्याकडे वेगळे वेगळे फ्लेवर आहे. 25 रुपयाला एक आहे.
25 रुपयाला एक.
हा, याच्यामध्ये कस्तुरी आहे, मोगरा आहे, गुलाब आहे. आता तुम्हाला आणखीन व्हेरायटी दाखवतो याच्यामध्ये. हे बघा, हे आपल्याकडे 100 रुपयामध्ये एकामध्ये एवढे फ्लेवर आहेत, 6 फ्लेवर आहेत. 1 2 3 4 5 6, 6 फ्लेवर आहे 100 रुपयामध्ये.
अच्छा, 6 फ्लेवर फ्रेग्रन्स मिळणार आहे. 100 रुपयामध्ये.
100 रुपयामध्ये 6 फ्लेवर आहे दादा.
ओके. किती स्टिक असणार आहे त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये दादा 120 स्टिक येतात पूर्ण बॉक्समध्ये.
ओके.
एका बॉक्समध्ये आतमध्ये वेगळे वेगळे बॉक्स असतात, त्याच्यामध्ये 10 वेगळे वेगळे प्रकारचे वेगळे वेगळे स्टिक असतात.
ओके, एका बॉक्समध्ये वेगवेगळे फ्रेग्रन्स असणार आहे.
हा, तुम्हाला खोलून दाखवतो पाहिजे तर बघा,
नंतर तो आपल्याला ओपन करून दाखवतो बघा, पाहू शकता. हे बघा, असे पॅकेट असणार आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्रेग्रन्सचे.
असे फ्लेवर असे पॅकेट आहेत दादा. बघा, जसा रोज निघाला. आपल्याकडे प्रत्येकामध्ये वेगळे वेगळे फ्लेवर आहेत दादा. हे बघा, हे बघा, हे वाटी धूप आहेत दादा.
अच्छा, वाटी धूप.
हे आपले 50 रुपयाला 12 वाटी आहेत. आपल्याकडे 3 in 1 पण असतात. सध्या कंपनीकडे माल अवेलेबल नाही, 1-2 दिवसात येणार आहे.
अच्छा.
ते 130 रुपयाला 30 पीस येणार आहे साहेब. 130 रुपये साहेब.
130 रुपयाला 30 पीस.
हे शेणी 30 पीस येणार आहे.
ओके.
हे शेणी बसून बनवलेले कप आहेत दादा.
आता शेणापासून, तर शेणापासून बनलेले कप आहे.
हो हो. हे बघा, हे नवग्रह आहे, एकामध्ये 6 फ्लेवर आहेत. रोज, चंदन, चंपा, नचले, गुगल, लोबान. हे 90.
ओके. तर मित्र एकामध्ये बघा आपल्याला 6 फ्लेवर पाहायला मिळणार आहे. याची काय प्राइस असणार आहे?
हे दादा 50 रुपयामध्ये येतात 12 वाटे.
50 रुपयाला.
हा, हे पण 50ला 12 आहे दादा.
ओके. आणि हे किती सांगितलं? 50 रुपये.
हो,
50ला 12. ओके.
180 रुपयाला 200 ग्राम आहे.
अच्छा, 180ला 200 ग्राम.
हा,
ओके. तर मित्र स्क्वेअर मध्ये असणार आहे आणि बघा राऊंड शेप मध्ये कापूर आहे.
हे 60 रुपये 100 ग्रॅम. हे बघा, हे छोटे छोटे पॅकेट आहेत, सर्व ब्रँडचेच आहेत.
अच्छा, छोटे छोटे पॅकेट असणार आहे.
हे बघा, हे प्रभू दर्शन आहे, तुम्हाला याज्ञिक दाखवले, बकूर दाखवले. हे बघा, हे सर्व फ्लेवर आहेत ना दादा. हे जसं हे याज्ञिक, लालपरी, हे सर्व 80 रुपयाला 50 ग्राम आहेत.
अच्छा, 80 रुपयाला 50 ग्राम.
हा, स्टार्टिंग आपल्याकडे 80 रुपयापासून, 80 रुपयाला 50 ग्राम पासून होते साहेब, स्टार्टिंग प्राइस आहे.
ओके. तर मित्रांनो 80 रुपये स्टार्टिंग प्राइस आपल्याला इथे अगरबत्त्या पाहायला मिळणार आहे.
पण एकदम A1 क्वालिटीमध्ये तुम्हाला साहेब बघायची गरज नाही पडणार. सुगंध आला बिंदास माझ्याकडे परत आणून द्या साहेब.
ओके.
आणि हे स्टिक कसे असणार आहे बरणीमधले सगळे?
बरणीमध्ये दादा हे 50 रुपयाला स्टिक आहेत आपल्याकडे.
50 रुपयाला.
हा, 50 रुपयाला आहे.
ओके.
आणि हे तुपातल्या वात्या आहेत, हे बघा, हे 50 रुपयाला डबी आहे. 50 रुपयाची डबी आहे, 50 रुपयाला.
तर तुपामध्ये वाता आहे. 50 रुपयाला किती?
50 पीस आहे साहेब.
50 पीस. तर मित्र, 50 रुपयाला 50 पीस असणार आहे.
हो
आणि MRP बघा, 90 रुपये दिले, पण आपल्याला 50 रुपयाला मिळणार आहे.
साहेब, एवढी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो, MRP पेक्षा सर्वात कमी भावामध्ये भेटणार आपल्याकडे.
कुंकू वगैरे पाहिजे, हळद वगैरे पाहिजे, सर्व काय मिळणार आहे.
आपल्याकडे पूजेचा बॉक्स पण आहे. पूजेचा बॉक्स दाखवा बेटा आपला,
तर पूजेचा बॉक्स पण आहे आपल्याकडे.
दाखवा. हे आपला गणपती पूजेचा बॉक्स आहे.
ओके. तर मित्रांनो, गणपती पूजेसाठी आपल्याला बॉक्स पण मिळणार आहे. म्हणजे गणपती पूजनसाठी ज्या ज्या वस्तू लागतात सर्व एकत्र आपल्याला इथे मिळणार आहे. ते किती रुपयाला असणार आहे बॉक्स?
हे दादा आपल्याकडे पूजेचा बॉक्स आहे 150 रुपयाला.
150 रुपयाला.
हा,
ओके. सर्व वस्तू असणार आहे याच्यामध्ये?
A to Z वस्तू असते दादा. फक्त बघा सुपारी वगैरे कोणाला जास्त लागते, कोणाला कमी लागते, ते त्यांच्या हिशोबाने घेऊ शकतात.
हो. ओके.
आपण ह्याच्यामध्ये 2 टाकतो, बाकी वरची त्यांची इच्छा. बघा सुपाऱ्या 560 700 रुपये किलो आले, त्यामुळे.
ओके. तर मित्रांनो, काही वस्तू तुम्हाला एक्स्ट्रा जर पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करून घेऊ शकता. नॉर्मली सर्व वस्तू त्यामध्ये ॲड केलेले आहेत. म्हणजे हे बघा, इथं आपल्याला गोमूत्र वगैरे, गंगाजल वगैरे, धूप वगैरे सर्व काय पाहायला मिळणार आहे. वस्त्र वगैरे पण पाहायला मिळणार आहे. बघा, लाल कापड पण आहे.
बोला आणि काय?
आणि वस्त्र कसे असणार आहे?
हे दादा वस्त्र आहेत, छोटे 10 आहेत, मोठे 20 आहेत, बरेचसे वस्तू, छोटे छोटे वस्तू दादा आहे आपल्याकडे बरेचसे आता.
ओके. ओके. आणि बघा, इथं कापड पण पाहायला मिळणार आहे, ग्रीन, येलो कलर. आणि कापड कसं असणार आहे?
हा, हे दादा 30 रुपयाला 1.25 मीटर कापड असतो. लाल आहे, पिवळा आहे, व्हाईट आहे, ब्लॅक आहे, बरेचसे कापड असतात आपल्याकडे.
आणि बघा, इथं आपल्याला हार वगैरे पाहिजे ना, ते पण मिळणार आहे बघा.
हा, ते 18 तास आणि 24 तास दाखवा अगरबत्ती मोठी. हे 18 तास आपला सार्वजनिक मंडळासाठी लागणारी अगरबत्ती आता ही 18 तासाची आहे.
ते अगरबत्ती पण इथे पाहायला मिळणार आहे.
ही बघा, ही तुम्ही बघू शकता.
बघा, किती मोठी आहे.
सॉरी, ही 12 तास आहे.
अच्छा, 12 तास.
सॉरी, ही 12 तास आहे बघा.
तर मित्र, 12 तास जळणारी अगरबत्ती पण आपल्याला पाहायला मिळणार आहे.
ही हा, ही आपल्याकडे साहेब 250 रुपयाला भेटेल.
250 रुपयाला. किती स्टिक?
हा, एक ही बघ, ही 6 तासवाली आहे साहेब.
आणि पूर्ण 12 तास जळाला. आणि बघा, ही 6 तासवाली आहे.
ही 6 तासवाली, ही 120 रुपयाला 2 पीस आहेत.
अच्छा, 120 रुपयाला 2.
हा, एक काडी 6 तास भेटणार आहे ही.
ओके. तर मित्र, हे काडीना 6 तास जळते पूर्णपणे.
हा, आता तुम्हाला मी आणखीन एक दाखवतो दादा. हे बघा, ही ट्रायो करून आहे, एकामध्ये 3 सुगंध आहेत.
ओके.
इथे वेगळा आहे, इथे वेगळा आहे, इथे वेगळा आहे. ही 120 रुपयाला 9 काड्या येतात.
अच्छा, म्हणजे एकाच अगरबत्तीमध्ये वेगवेगळे फ्रेग्रन्स.
हा, वेगळे वेगळे. हे 120 रुपयाला आहेत. ती मोठी वाली कर, सर्वात मोठी.
ओके. तर मित्र, एका कांडीमध्ये ना वेगवेगळे फ्रेग्रन्स असणार आहे त्याच्यामध्ये.
हा, याच्यामध्ये आपल्याकडे राऊंड मध्ये पण आहे साहेब, छोट्यामध्ये पण आहे. हे बघा, ही 100 रुपयाला आहे छोट्यामध्ये.
तर हे 100 रुपयाला.
हो, एका पण 3 कलर आहे, बघू शकता तुम्ही.
ओके. तर मित्र, एका स्टिकमध्ये ना वेगवेगळे फ्रेग्रन्स असतात, पाहू शकता बघा, कलरवरनं तुम्हाला समजून येईल.
आहे हे 180 रुपयाला दादा 3 पीस आहे.
180 रुपयाला 3 पीस आहे.
हा, 5 तास भेटणार आहे ते.
तर मित्र, 5 तास जळणारी अगरबत्ती.
हे बघा, ही 18 तास वालीची आहे दादा, ही 350 रुपयाला आहे.
तर मित्र बघा, 18 तास जळणारी अगरबत्ती पण आहे. हे बघा, 350 रुपयाला आहे.
हे बघा,
ज्यांच्या मंडळांचे असतात ना गणपती, त्यांच्यासाठी बघा.
बघू शकता तुम्ही किती माझ्या हाईटच्या मोठी एवढी आहे, एवढी मोठी अगरबत्ती आहे दादा ही.
ओके. भावाच्या हाईटपेक्षा पण जास्त मोठी आहे. याच्यामध्ये वेगवेगळे फ्रेग्रन्स पण मिळतील आपल्याला.
त्यांना बघ काय पाहिजे. हा, वेगळे वेगळे फ्लेवर दादा, याच्यामध्ये नॉर्मल फ्लेवरच येतात, जे 2-3 फ्लेवर आहेत तेच.
ओके. आता ऑनलाईन पण ऑर्डर घेता का तुम्ही?
दादा ऑनलाईन ऑर्डर घेतो, पण सध्या आता दिवस कमी लागले, त्यामुळे ऑनलाईन ऑर्डर शक्यता होणार नाही. कारण का बघा, ट्रान्सपोर्टमध्ये अगरबत्त्या वगैरे तुटतात, मग कस्टमरचे मला फोन झाले, दादा तुम्ही माल कसा पाठवला, पण ते आमच्या हातात नसतं, ते ट्रान्सपोर्टच्या हातात असतं.
ओके. हो. ओके.
आता मी कुरिअर करू शकतो, पण कुरिअर आपल्याला महाग पडतात आता, कुरिअर कस्टमरला पण महाग पडतं आणि आपल्याला पण महाग पडतं.
अच्छा. त्यापेक्षा इथे जाऊन व्हिजिट केलं पाहिजे.
इथे बघा, इथे येऊन घेतलं तर तुम्हाला ऑलमोस्ट माझ्याकडे व्हेरायटी काय ती बघायला भेटेल.
हो.
आता व्हॉट्सअपवरती मी तुम्हाला एक एक फोटो किती टाकणार, ते पण आहे दादा, त्यामुळे.
हो, ते पण आहे. ओके, तर मित्र बघा, जर तुम्ही ना शॉपला येऊन व्हिजिट केला तुम्हाला खूप सारे वेगवेगळ्या व्हरायटी इथे पाहायला मिळणार आहे.